नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. इकडे आलं पाणी प्यायला आणि पळाट्या उपटायचं नियोजन चालू आहे आज. पळाट्या उपटून पेरायचा घेवडा. तर पळाट्याला पण बोंडाली बोंडाळी झाली आहे, त्याच्यामुळे म्हणलं उपटून टाकावं आणि पेरावं, दुसरं काहीतरी येईन थोडंफार काहीतरी. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पियाल तो पाणी, तर म्हणलं चला इथूनच चालू करा. तर बघा पाणी गळत आहे असं, तर आता प्यायला इकडं. तर हे गिलास भरून घेऊन जातो आता, कोणाला जर प्यायचं असेल तर. बघा इकडं चालू होता पळाटे गोळा करायला बरं का, आणि सगळे पळाटे काढल्यात बोंडाळी झाल्यामुळं. आणि सगळे पळाटे काढून आता रचून पळ फासं घालायची आपल्या, म्हणजे पावसाळ्याला जळणाला लागते चुलीला पाणी बिणी तापवाय स्वयंपाक कराय. हे बघा तूर पण साईडला पडली आहे, तर ट्रॅक्टरनं पण पडली काही असे कडपे घालून रचायला चालू इथं.
बाहेर चुलीपाशी का कुराड बारकी चुलीपाशी जा बरं बाहेर कुठं कुठं
मी जाऊ
तुला गवसत आहे का?
लावून यायची जाळी. कुठे पशी या?
इकडून ती पत्र आडवं तिथे
जाळी लावून ये नीट.
तर बघा इकडे लेकरं लागलेत खेळायला फसाव येऊन. हे पडची माझ्यामुळं कुठं जाणार आहे हो खाली. तर लागलेत खेळायला बरं का, आता सगळं झालंय म्हणून लागलेत खेळायला. तर बघू आता लेकरायला थोडंसं विचारू कसं कसं काम केले ते आज त्यांनी. तर बघा इकडं आता बसला थोडंसं क पळाटे इथून झाले सगळ्या. बघा हे फसं घातलीत असे मागं दिसते तुम्हाला ती फासं. आणि तिकडं बघा सगळं रान रिकामं झालं सगळं आता. आणि तुरीचा पटा बघा, हे बघा काय ग काय ग काय दिसायले मधी दिसायले मधी हे शिरनात्या चिमी मावल्या आहे का इथं माग बघ, आहेत का सगळे? तर बसला आता लागली शेंगा खाया. कमन खायला तर शेंगा होय.
काय
व्हिडिओ काढायचा म्हणलं की पळू पळू आली तर बसले तिथं पाठीमाग. आज लय काम केलं का होय? हे सगळे फासं घालू लागले ती मागली दिसते ती तुम्हाला त्या का तिकडं पण आहे तर कडीला सगळं रान रिकाम केले आणि सगळे फासं घालू लागले. तर आता बसले शेंगा खात. तर आता ह्यांनी संध्याकाळी पाच पाच रुपये द्यायचे सगळ्यांनी, द्यायचे का नाही का? द्याय
दोनशे पन्नास रुपये झाले कापसाचे.
किती कोणाचे?
दोनशे पन्नास माझे पंचवीस किलोचे.
दोनशे पन्नास? कुठे असलास पंचवीस किलो?
अं, तिकडे काय खाली
कुठं खाली का यातलं आज? काय आधीचे होय.
लय आधीचे
आणि अडीचशे रुपये दोनशे पन्नासचं काय करायचे? हां, दोनशे पन्नास रुपये झालेत म्हणतं हे. काय करणार दोनशे पन्नासचं? जत्राला द्यावं लागतात का आताच? जत्राला जत्राला द्यायचे याला दोनशे पन्नास रुपये ठरले. आहो हा जत्रालाच म्हणलं ना. तुझ्या किती झाले ना? हां
अं, वीस किलो झालाय.
त्याचे नाहीत माहिती. हे चिमे ते
मी असलाच नाही.
यात्राच नाही म्हणून बघा, तिनं ते असलाच नाही
माझा नऊ किलो झाला कालचा परवा दिवशीचा.
कालचा. आणि परवा दिवसा नऊ किलो झाला, नव्वद रुपये झाले ते. जत्राला त्याला द्यायचे. ए तू काय, तो किती असलास?
दोन बंड दोन रुपयाचा.
तो किती असलास? दोन बोर्ड किती असलास? हो किती असला कापूस? हो कापूस आता आपला याचा बी नाही, रण सगळं रिकामं झालं इकडे मागं बघा, उपटून टाकला सगळं. आता आता काय असणार आहे? आता आणायचं आणि ती याचायचं. हा बरं का, आणायचं यायचं का? हां ए कसं करते? ऊ ऊ ऊ ऊ कसं कसं
कसं करायचं?
<laughs> वाकडं दाखवती या
ओ
बघा, कशी वाकडी दाखवती लेकरायली. कसं वाकडी दाखवते
ओ
बाबू. <laughs> ए हानी जाऊ द्या. चला आता जायचंय आपल्याला गाडीत झोपून जायचं. आता गाडीत बसून, गाडीत कोणा कोणाला बसायचं?
मला
सगळ्यांनी बसायचं सगळे. ए तुला नाही बसायचं? ए तुला नाही का बसायचं गाडीत?
हात वरी करा.
हां गाडीत बसायचं, सगळ्यांनी बसायचं. आता तिकडं आमची गाडी बघा लांब सोडली आहे. तर आता झोपायची गाडी आणि जायचं गाडीत झोपून. चला आता. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो आपले असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपले रोजचे रोज व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तर हे आज रविवार असल्यामुळे सगळी आले ते लेकरं रानामध्ये, आणि बघा कशी बघत ही पोरगी. तर त्याच्यामुळं आज म्हणलं चला ह्यांनी पण कामाला लावा म्हणून आणली होती, पळाटे गोळा केल्या आणि आता ह्याच्यात पेरायचा गेवडा बरं का. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.